नमस्कार मंडळी आज आपण नवरात्रीची कथा बघणार आहोत साडेतीन शक्तिपीठ या भक्ती चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळ्या कथा आणि भजन यांचा समावेश या चॅनलवर करणार आहोत नवरात्री म्हणजे वाईटावर चांगल्या विजयाची कथा नऊ दिवसांचा समूह म्हणजे नवरात्री मूळता नवरात्री हा संस्कृत शब्द आहे स्त्री शक्तीला साजरा करणारा हा नवरात्र उत्सव संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो अनेक ठिकाणी याबद्दल वेगवेगळ्या कथा आहेत येथील एक प्रसिद्ध कथा म्हणजे असुर महिषासूर आणि शक्तिशाली देवी दुर्गा यांच्याबद्दल आहे असे म्हटले जाते की महिषासूर याने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केले होते ब्रह्मदेवाने त्याच्या तपस्येने प्रसन्न होऊन त्यांना वरदान मागण्यास सांगितले तेव्हा त्याने आपल्या चातुर्याने ब्रह्मदेवाला अमरत्वाचे वरदान मागितले ब्रह्मदेवाने त्याला एका अटीवर अमरत्व दिले ती अट म्हणजे महिषासुराचा वध फक्त स्त्रीच्या हस्ते होऊ शकतो अशी होती स्त्रीला शक्तिहीन आणि तुच्छ समजणाऱ्या महिषासुराने आपण अमर असल्याचे मानले कुठलीही स्त्री आपला वध करू शकत नाही असा गैरसमज घेऊन त्याने तिन्ही लोकात आक्रमण केले पृथ्वी स्वर्ग आणि नरक हे तिन्ही लोक त्याच्या अत्याचाराने त्रस्त झाले होते त्याच्या आक्रमणाने चिंतित सर्व देवांनी ब्रह्मदेव विष्णू आणि महादेव यांच्याकडे आपल्या रक्षणासाठी प्रार्थना केली देवांनी यासाठी काय केले ते आपण पुढे पाहणार आहोत ब्रह्मदेवाच्या वरदानानुसार महिषासुराचा वध केवळ स्त्रीच करू शकते म्हणून असहाय्य देवाकडे पाहून भगवान विष्णूने महिषासुराचा पराभव करण्यासाठी एका शक्तिशाली स्त्रीची निवड करण्याचा निर्णय घेतला त्यासाठी देवी पार्वतीला सर्वांनी प्रार्थना केली की महिषासुरापासून तिन्ही लोकांना वाचवावे तेव्हा देवी पार्वतीने शक्तीचे पार्वती रूप घेतले पार्वतीने नऊ रूप मिळून एकत्र एक शक्ती हे रूप बनवले या नऊ रूपामध्ये शैलपुत्री ब्रह्मचारिणी चंद्रघंटा कुष्मांडा स्कंदमाता कात्यायनी कालरात्री महागौरी आणि सिद्धिदात्री यांचा समावेश आहे शक्ती म्हणजेच देवी दुर्गा, आणि देवी दुर्गा महिषासूर यांच्यातील महायुद्ध सतत पंधरा दिवसापर्यंत सुरू होते देवीदुर्गेला भ्रमित करण्यासाठी महिषासूर आपले रूप बदलत होता रूप बदलत असताना जेव्हा त्याने म्हशीचे रूप घेतले तेव्हा लगेच देवी देवीदुर्गाने त्याच्या छातीत त्रिशूलाने वार करून त्याचा वध केला अशा प्रकारे महिषासुराचा वध करून माता दुर्गा महिषासूर वर्धीनी बनली तेव्हापासून स्त्रीला शक्तीचं रूप असे मानले जाते देवी दुर्गांच्या नऊ रूपांचे पूजन नऊ दिवस केले जाते तसेच शेवटच्या दिवशी लहान मुलींची पूजा करून त्यांना जेवण भोजन दिले जाते या नऊ कन्या म्हणजेच देवीचे नऊ रूप असे मानले जाते फार पूर्वीपासून स्त्रियांना शक्तीचे रूप मानले जाते म्हणून शक्तीचा उत्सव म्हणजेच नवरात्र नवरात्र उत्सव हा आपल्याला अनेक महत्त्वपूर्ण संदेश देतो स्त्री अवला नाही तीच शक्ती आहे हा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा संदेश 啊不来啦呀 ,NOW 的有什么的名字。